अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांची महत्त्वाची बातमी, सरकारने पुन्हा वाढवली तारीख, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शाळांमध्ये विद्यार्थिनीसाठी पिंक रूम उभारणीबाबत शासनाचे शुद्धीपत्रक जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारच्या ज्या राज्य कर्मचाऱ्यांनी अद्याप unified pension scheme U P एसचा पर्याय निवडला नाही त्यांना सरकारने दोन महिन्याची मुदतवाढ दिली आहे. अनेक कर्मचारी संघटनांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून दोन महिन्याची मुदतवाढ देण्याची विनंती केली होती. या योजनेचा पर्याय निवडण्याची प पूर्वीची अंतिम मुदत तीन सप्टेंबर दो होती. आता ही अंतिम मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. सरकारने यापूर्वी या योजनेची अंतिम मुदत वाढवली आहे. आतापर्यंत तेवीस लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांपैकी फक्त दहा लाख कर्मचाऱ्यांनीच ही या योजनेचा पर्याय निवडला होता. या कमी सहभागामुळे केंद्र सरकारचे वरिष्ठ अधिकारी यू पी एस निवड करण्याची अंतिम मुदत वाढवायची की नाही यावर गांभीर्याने विचार करत होते. दरम्यान कर्मचारी संघटनेने असा युक्तिवाद केला की हा अंति अंतिम मुदत वाढवल्याने अधिक कर्मचाऱ्यांना विद्यमान राष्ट्रीय पेन्शन योजनेतून N P S U P एसमध्ये सहजपणे स्विच करता येईल. परिणामी सरकारने ही अंतिम मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला. अर्थ मंत्रालयाने पत्र जारी केले. अर्थ अर्थ मंत्रालयाने मंगळवारी यू पी एस निवडण्यासाठी अंतिम मुदत वाढवण्याबाबत एक पत्र जारी केले. ह्या पत्रानुसार यू पी एसमध्ये सामील होण्याची अंतिम मुदत दोन महिन्यांनी वाढवण्यात आली आहे. पात्र व्यक्ती आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत यू पी एस निवडू शकतात. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू करण्यात आली. यू पी एस एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू करण्यात आली. पी एफ आर डीच्या नियमानुसार सामील होण्याची सुरुवातीची अंतिम मुदत तीन महिने होती. ती तीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपणार होती. भागधारकांना मागणीनंतर अंतिम मुदत यापूर्वी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली होती. कर्मचाऱ्यांना कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल? यू पी एस ही सरकारी एक मोठी पेन्शन सुधारणा आहे. बाजाराशी संबंधित एन पी एस आणि जुन्या पेन्शन प्रणालीमध्ये संतुलन असणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. जुनी पेन्शन प्रणाली सरकारवर एक मोठा भार होती. तथापि आर्थिक सुरक्षेच्या चिंतेमुळे कमी लोक ते स्वीकारतात आहे. पूर्ण लाभासाठी पंचवीस वर्षाच्या सेवेची आवश्यकता देखील एक घटक आहे. शिवाय पात्र कुटुंबातील सदस्यांची व्याख्या खूप कठोर आहे. सरकारी बदल. ह्या चिंता दूर करण्यासाठी सरकारने ह्या महिन्याच्या सुरुवातीला काही बदल केले. केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत एकीकृत पेन्शन योजनेची अंमलबजावणी नियम दोन हजार पंचवीसमध्ये अनेक प्रोत्साहने आणली गेली. आता पंचवीस ऐवजी वीस वर्षाच्या सेवेनंतर पूर्ण पेन्शन लाभ उपलब्ध होतील. या बदलाचा विशेषतः निमलष्करी कर्मचाऱ्यांना फायदा होईल. निमलष्करी कर्मचारी अनेकदा स्वेच्छेने लवकर निवृत्ती घेतात, ज्यामुळे हा नियम त्यांच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरतो.
या व्यतिरिक्त यू पी एसमध्ये आणखीन एक महत्त्वाचे वैशिष्ट्य जोडण्यात आले आहे. जर एखादा कर्मचारी अपंग झाला तर किंवा कर्तृत्वावर असताना दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला चांगले आर्थिक संरक्षण मिळेल. ही तरतूद कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लक्षणीय दिलासा आणि आधार देते, ज्यामुळे त्यांच्या काही चिंता कमी होतात. शाळेसाठी दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शाळेमध्ये विद्यार्थिनीसाठी पिंक रूम उभारणीबाबत शासनाचे शुद्धीपत्रक जारी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून राज्यातील शासकीय, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सातवी ते बारावीतील विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र पिंक रूम निर्माण करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक जारी केले आहे. पार्श्वभूमी शालेय शा शासन क्रमांक जी ओ यू दोन हजार बावीस चाळीस चार दिनांक तेरा मे दोन हजार बावीस अन्वये वार्षिक सर्वसाधारण योजनेतून मिळणाऱ्या निधीपैकी किमान पाच टक्के निधी शालेय शिक्षणाशी संबंधित योजनेसाठी कायमस्वरूपी राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याचा निर्णयाचा विस्तार करून दिनांक नऊ जून दोन हजार बावीस रोजी शालेय पातळीवर करावयाच्या कामाबद्दल मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या होत्या. त्याच अंतर्गत माध्यमिक शाळांमधील विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र कक्ष उभारण्याचा प्रस्ताव होता. या अनुषंगाने राज्य सरकारने आता औपचारिक शुद्धीपत्रक काढून प्रत्येक शाळेत पिंक रूम उभारण्यास मदत मान्यता दिली आहे. पिंक रूमची गरज. मासिक पाळीच्या काळात अनेकदा मुलींना शाळेत शारीरिक व मानसिक अस्वस्थतेचा सामना करावा लागतो. अशावेळी शाळेत आराम करण्यासाठी स्वतंत्र सुविधा नसल्याने अनेक विद्यार्थिनींना गैरहजर राहतात आणि त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. या परिस्थितीला प्रतिबंध घेण्या घालण्यासाठी पिंक रूमची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली आहे. पिंक रूममध्ये उपलब्ध सुविधा. शासनाने जारी केलेल्या शुद्धीपत्रकानुसार प्रत्येक पिंक रूममध्ये खालील सुविधा उपलब्ध करून देणे बंधनकारक असेल. प्रथमोपचार पेटी, आरामसाठी पलंग, स्वच्छ बाथरूम, सॅनि सॅनिटरी नॅपकिनची पेटी, सॅनिटायझर, टिश्यू पेपर, शुद्धीपत्रकाची उपलब्धता. शासन निर्णय पाहूया. ह्या निर्णयामुळे राज्यातील शाळांमधील विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या वेळा काळात आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध होतील. त्यांचे गैरहजेरी प्रमाण कमी होऊन शिक्षणातील सातत्य वाढेल, असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे. हा निर्णय राज्यातील सर्व शासकीय, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी लागू राहील. शासन निर्णय पाहूया. एक अक्टूबर दो हज़ार पच्चीस का ये शासन निर्णय. हर स्कूल में पिंक रूम तैयार करना है, सातवीं ते बारहवीं तक लड़कियों के लिए, और ये सब सुविधा ज़रूरी है. अजूनही चॅनल नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा.